स्वप्न चालून यावे. स्वप्नामधल्या दुनियेमध्ये स्वप्न आपले फुलावे. नदी किनारी गर्द डोंगरी घर आपले असावे. नदीच्या काठावरती तू आणि मी बसावे. फिकट दुधारी धुक्यामध्ये हरवून मग जावे. अंगणामधल्या अबोलीसम मीही अबोल व्हावे. मौनातल्या या शब्दांना तू अलगद झेलावे. प्राजक्ताचा सडा अंगणी आणि सोनचाफ्यानेही फुलावे. प्राजक्ताचा सडा अंगणी आणि सोनचाफ्यानेही फुलावे. सारवलेल्या जमिनीवरती रांगोळीनेही सजावे. भल्या पहाटे सोन सकाळी तुळशीस पाणी मी घालावे. भल्या पहाटे सोन सकाळी तुळशीस पाणी मी घालावे. ओसरीवर बसून तू हसून मज निहाळावे. लाजून मी नजर चोरून माझ घरात पळावे. लाजून मी नजर चोरून माझ घरात पळावे. हलकेच तू येऊन मग मोगऱ्यास केसात माळावे. गडद अंधाऱ्या रात्रीमध्ये घर दिव्यांनी उजळावे. गडद अंधाऱ्या रात्रीमध्ये घर दिव्यांनी उजळावे. कौलारू छपरानेही चांदण्यामध्ये भिजावे. दोघांच्या या दुनियेमध्ये हसत मी रमावे. दोघांच्या या दुनियेमध्ये हसत मी रमावे. जसेच्या तसे सत्यामध्ये स्वप्न चालून यावे. जसेच्या तसे सत्यामध्ये स्वप्न चालून यावे.